नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारताच्या राज्यघटनेविषयी अजून माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोकलेखा समितीच्या अध्यक्षाची नियुक्ती कोण करतात? लोकसभा अध्यक्ष. संघराज्यात्मक शासन पद्धतीचे काय वैशिष्ट्य आहे? केंद्र व राज्य अधिकार विभागणी. भारताचे मिनी संविधान कशास म्हटले जाते? 42वी घटना दुरुस्ती. लोकसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? मीरा कुमार. सत्यमेव जयते हे वचन कोणत्या उपनिषदातून घेतले आहे? मुंडक उपनिषद. मूलभूत अधिकारातून वगळून सामान्य अधिकारात समावेश केलेला अधिकार कोणता? संपत्तीचा अधिकार. लोकसभेच्या बैठकीसाठी अनिवार्य नियुक्ती किती आहे? 1.1 गणसंख्या. खाजगीपणाचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत येतो? कलम 21. घटनात्मक उपाययोजनेचा हक्क कशात येतो? मूलभूत हक्क. शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकारात कधी समाविष्ट करण्यात आला? 86वी घटना दुरुस्ती. प्रसारमाध्यमांचे स्वातंत्र्य कोणत्या कलमाअंतर्गत आहे? कलम 19(1). भारताचे पहिले काळजीवाहू पंतप्रधान कोण होते? गुलझारीलाल नंदा. माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? 2005. राज्य सरकारचा वास्तव प्रमुख कोण असतो? मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोणत्या कलमान्वये होते? कलम 163. मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणाकडे देतात? राज्यपाल. पंचायती राज कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? राज्य सूची. संविधान लागू झाले तेव्हा किती मूलभूत अधिकार होते? 7. राष्ट्रीय विकास परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान. राज्यपाल कोणाचा प्रतिनिधी असतो? राष्ट्रपती. लोक अदालत सर्वप्रथम कोणत्या राज्यात आयोजित केली गेली? गुजरात. अस्पृश्यता अधिनियम कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? 1955. पंचायत राज व्यवस्था कोठे प्रथम सुरू झाली? नागौर, राजस्थान. सध्या निवडणूक आयोग किती सदस्यीय आहे? 3. पंचायत राज संस्था निधीसाठी कोणावर अवलंबून असते? सरकारी अनुदान. 73वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? पंचायत राज. पंतप्रधानांच्या राजीनाम्याने कशाचे विघटन होते? मंत्रिमंडळ. कोणत्या पंतप्रधानांच्या काळात पक्षांतर बंदी कायदा लागू करण्यात आला? राजीव गांधी. कलम 360 कशाशी संबंधित आहे? आर्थिक आणीबाणी. राज्याचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? राज्यपाल.
संसदेचे स्थायी सभागृह कोणते आहे? राज्यसभा. राष्ट्रपती कोणाच्या सूचीवर अध्यादेश काढू शकत नाही? राज्यसूची. राज्य व केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणारे विषय कोणत्या सूचीत आहेत? समवर्ती सूची. शिक्षण हा कोणत्या सूचीतील विषय आहे? समवर्ती सूची. उपराष्ट्रपतींना शपथ कोण देतात? राष्ट्रपती. भारताने कोणत्या प्रकारचे नागरिकत्व स्वीकारलेले आहे? एकेरी नागरिकत्व. स्वातंत्र्यानंतरच्या काळातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? सरोजिनी नायडू. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? फातिमा बीबी. कल्याणकारी राज्याची संकल्पना कोणत्या कलमात आहे? कलम 38. आंतरराज्यीय परिषदेची स्थापना कोण करतात? राष्ट्रपती. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्ष कोण असतात? लोकसभा अध्यक्ष. ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कलमात आहे? कलम 40. अविश्वास प्रस्ताव कोणत्या सभागृहात मांडला जातो? लोकसभा. घटना दुरुस्तीची प्रक्रिया कोणत्या कलमात दिली आहे? कलम 368. उच्च न्यायालयाच्या सल्ल्याने जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? राज्यपाल. भारतीय लोकसेवकास सुरक्षितता देणारे कलम कोणते? कलम 311. संघ राज्य समवर्ती सूची कोणत्या अनुसूचीत समाविष्ट आहे? सातवी. भारतीय संविधानात शेती कोणत्या अनुसूचीतील विषय आहे? राज्यसूची. सर्वाधिक काळ राष्ट्रपती पद भूषवणारी व्यक्ती कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.